ईडी विभागाच्या अंतर्गत जी माझी एन्क्वायरी चालू आहे, आज दुसऱ्यांदा ईडी कार्यालयामध्ये मी गेलो होतो. त्याबद्दलचे काही जर प्रश्न आपल्या सर्वांना असतील तर त्याच्यावर चर्चा करण्यासाठी आपण ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. पण आता माझ्याबरोबर सुनीलराव असतील, चव्हाणताई असतील, रवींद्र भाऊ असतील, तसंच जाधवताई असतील, रवी असतील, पंकज नाना असतील, विकासराव लवांडे असतील, सर्वच पदाधिकारी, क्लाइड असेल, तर इतरही सर्व पदाधिकारी आज इथं उपस्थित आहेत. सकाळी एकच्या सुमारास ईडी ऑफिसला मी गेलो होतो. चोवीस जानेवारीला जे डॉक्युमेंट मला मागण्यात आले होते, जी माहिती मला मागण्यात आली होती, ते सर्व गोष्टी घेऊन मी आज ईडी ऑफिसला पोचलो. फाईल आणि कागदपत्र तिथं दिल्यानंतर त्यांनी काही प्रश्न विचारले. बरेच प्रश्न होते. त्या प्रश्नांना उत्तर देण्याचं काम मी तिथं केलेलं आहे. काही नवीन प्रश्न आले ते आपल्या ऑफिसपर्यंत आम्ही पोचू असं मी जेव्हा त्यांना विचारलं, त्यांनी मला सांगितलं येत्या आठ तारखेला आपल्या ऑफिसमधून कोणालाही तुम्ही पाठवा आणि ते सर्व कागदपत्र तुम्ही आठ तारखेला द्या, ते आम्ही बघू आणि बघितल्यानंतर परत एकदा आपल्याला कधी बोलवायचं हे नक्की आम्ही तुम्हाला सांगू. आजची एक चांगली गोष्ट एवढीच आहे की आत्ता मला तुमच्या सर्वांशी बोलता येतंय. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर ही enquiry M S C bank मधून जे काही ट्रान्झॅक्शन झाल्या होत्या, तिथं असणारे जे सर्व डायरेक्टर त्या काळातले, दोन हजार दहाच्या अलीकडच्या काळातले, म्हणजे आधीच्या काळातले, त्यांनी ज्या पद्धतीचं काम तिथं केलं त्याच्यावर काही लोकांनी आक्षेप घेतला. एम एस सी बँक यांनी त्यांना जे काही लोन दिले, काही कारखान्यांना लोन दिले जे एन पी ए झाले, त्याच्याबद्दल आक्षेप घेतला गेला होता. ज्या कारखान्यांना लोन दिले गेले होते आणि त्या लोनची परतफेड झाली नाही म्हणून त्या कारखान्यांच्या विरोधात एक पी आय एल केलं गेलं होतं. या अख्ख्या पी आय एलमध्ये माझं नाव, माझ्या कंपनीचं नाव कुठेही नाही आहे. त्याच्याचबरोबर या पी आय एलवरच ई ओ डब्ल्यूनी कारवाई केली, इन्व्हेस्टिगेशन केलं, दोनदा केलं. ई ओ डब्ल्यूचे जे इन्व्हेस्टिगेशन असतं ते महाराष्ट्र पोलीस यांच्या अंतर्गत येतं. अतिशय सखोल पद्धतीने हे इन्व्हेस्टिगेशन केलं जातं आणि एक दोन दिवसामध्ये हे इन्व्हेस्टिगेशन होत नाही, तर याला अनेक महिने आणि वर्ष हे लागतात. आणि मग सगळ्या बाजूने बघितल्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल, एकोणीस तारखेला मला ईडीचं समन्स आलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी ई ओ डब्ल्यूनी ती जी काही इन्व्हेस्टिगेशन आहे त्याचा क्लोजर रिपोर्ट हा हायकोर्टामध्ये दिला. क्लोजर रिपोर्टचा अर्थ काय, तर या केसमध्ये कुठेही आम्हाला चुकीचं झालंय असं वाटत नाही, अशा प्रकारचा तो क्लोजर रिपोर्ट असतो. जर चुकीचं एखादी गोष्ट त्याच्यामध्ये झाली असेल तर क्लोजर रिपोर्ट होत नाही. मी मीडियाचे आभार व्यक्त करतो की एक दोन दिवसापूर्वी आपल्याला याबद्दलची माहिती कळाली आणि ती तुम्ही मीडियामध्ये दाखवली. खरं तर याबद्दल मला माहीत नव्हतं आणि खोलात गेल्यानंतर वकिलांशी बोलल्यानंतर त्यांनी मला E O W, E O W काय, कशी कारवाई करतं याचा अंदाज मला होता, कारण का आमची कारवाई झाली. पण क्लोजर रिपोर्ट काय असतो याबद्दलची माहिती घेतल्यानंतर त्यांनी त्यावेळेस मला क्लोजर रिपोर्ट कशा पद्धतीने कधी फाईल केला जातो हे त्यांनी सांगितलं. मग तसं बघितलं तर ज्याच्यामुळे ही केस ईडीने घेतली ती तशी बघितलं तर ई ओ डब्ल्यूच्या क्लोजर रिपोर्टमधून संपते, पण काही ठराविक प्रक्रिया ही पुढे चालू राहते जी अजून चालू आहे.
कोर्ट ते क्लोजर रिपोर्ट एक्सेप्ट करतो आणि मग त्यानंतर ज्यांनी पी आय एल केली त्यांच्याकडनं काही गोष्टी ऐकून घेतल्या जातात. हे जे काय प्रक्रिया ती प्रक्रिया आहे. पण ई ओ डब्ल्यूनी क्लोजर रिपोर्ट सबमिट केला, त्याचा अर्थ महाराष्ट्र सरकारला, महाराष्ट्राच्या पोलिसांना आणि स्वाभिमानी महाराष्ट्रामध्ये असणारे पोलीस अधिकारी आणि ते जे काही ई ओ डब्ल्यू विंग आहे, जी देशामध्ये नावाजलेली विंग आहे, त्यांना तरी या केसमध्ये काही तथ्य नाही असं वाटतं. हे सरकार आमचं सरकार नाही, हे सरकार आमच्या विरोधातलं सरकार आहे, आम्ही विरोधामध्ये आहोत आणि विरोधात असताना सुद्धा या सरकारने आणि ई ओ डब्ल्यूनी हा रिपोर्ट फाईल केला, त्याच्यावरनं बऱ्याच काही गोष्टी आपल्याला कळतात. इन्क्वायरी आता चालू आहे. इन्क्वायरीच्या मध्ये काय प्रश्न विचारले हे मला आपल्या सर्वांना सांगता येणार नाहीत, पण एकच तुम्हाला सर्वांना सांगतो की आत्ता जर मी तुम्हाला सांगितलं की मुंबई या शहरामध्ये कुठंतरी एक सोन्याचा हंडा लपलाय आणि तो आपला शोधायचा आहे, ते कुणी सांगितलं, कसं सांगितलं, का सांगितलं हे आपल्या तरी सांगता येणार नाही. आणि तो सोन्याचा हंडा जो कथित माहितीवर आपल्याला शोधायचा आहे, तो शोधत असताना आपली कशी धडपड होईल अशा प्रकारचं इन्व्हेस्टिगेशन आता सुरू आहे. कुठंतरी ह्याला बोलायचं झालं तर मेन मुद्दा बाजूला राहिला, पण एकदा इकडं जा एकदा तिकडं जा अशा प्रकारचं काही गोष्टी तिथं सुरू आहेत. पण तरीसुद्धा मी आपल्या सर्वांना एकच सांगतो, अधिकारी त्यांचं काम करतायत, अधिकारी कुठेही चुकतायत चुकलेत असं मी म्हणणार नाही. अधिकारी हा अधिकारी असतो, ते त्यांचं काम करतात आणि या देशाचा स्वाभिमानी नागरिक म्हणून जे काय सहकार्य आपल्याला करायचे ते मी तिथं करत आहे, जे काय डॉक्युमेंट द्यायचे ते तिथं देत आहे. येत्या काळामध्ये या एन्क्वायरीतून काय होईल, कसं होईल हे आज तरी आपल्याला सांगता येणार नाही. फक्त एक गोष्ट प्रामाणिकपणे इथं सांगतो, मी कुठेही काय चुकीचं केलेलं नाही. मी आधी व्यवसायामध्ये आलो, नंतर राजकारणात आलो. काही लोक राजकारणात आधी कधीही पोचलेला नाही, आर्थिक अडचण कधीही आलेली नाही. मला काय अडचण आली, काय संघर्ष करावा लागला हा मला माहीत आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये यातून मी नक्कीच बाहेर निघेल असा विश्वास माझ्यासारख्याला तिथं वाटतो. एन्क्वायरीला मी फेस करेल, सातत्याने आपल्या सर्वांना ज्या काही गोष्टी सांगायच्या ते मी सांगेल. पण याच्यामध्ये अजून एक गोष्ट मी तिथं सबमिट केली, ते म्हणजे एक पत्र सबमिट केलं. त्या पत्रामध्ये काय लिहिलं होतं, तर काही यूट्यूब चॅनल, रंगीबेरंगी विचाराचे यूट्यूब चॅनल, काही माहिती नसताना सुद्धा उगाचच हवेत उड्या मारत चांदण्या तोडण्याचा प्रयत्न ते तिथं करत आहेत. आणि त्या एका रंगीबेरंगी यूट्यूब चॅनलवर माझ्याबद्दल जे काय बोललं गेलं ते बोललं गेलं, त्याच्या खोलामध्ये मी जाणार नाही, जे काय आहे ते खोटं आहे. पण त्या चॅनलमध्ये त्या यूट्यूबच्या प्रमुखाने असं सांगितलं की ईडीला आणि ईडीच्या अधिकाऱ्यांना कुठंतरी माहिती ही पत्रकारांकडे दिली जाते. आणि त्याच्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगण्यात आली होती की ईडीचे अधिकारी आणि मीडियाच्या काही लोकांमध्ये संबंध असल्यामुळे माहितीची देवाणघेवाण तिथं होत असते. मला हे वाईट वाटलं, माझ्याबद्दल बोललं गेलं त्याचं वाईट वाटलं नाही, पण एवढी प्रतिष्ठित असणारी जी एजन्सी ज्याला आपण ईडी म्हणतो याच्याबद्दल अतिशय खालच्या पातळीवर जाऊन खोट्या पद्धतीची माहिती काही यूट्यूब चॅनलवर काही कथित पत्रकार देत आहेत. इथं आलेले जे आपण सर्वजण आहात, आपण प्रतिष्ठित आहात, त्यामुळे मला आपल्याबद्दल कुठेही दुमत नाही. तुम्ही जी माहिती देत असता, जी आजपर्यंत मी बघितलेली त्याच्यामध्ये कुठेही चुकलंय असं मी म्हणणार नाही. पण हे जे काय कथित जे काय यूट्यूब चॅनल आहे त्यांच्या विरोधातली तक्रार ही मी ईडीला दिली, पण ती कशासाठी दिली की ईडीचं नाव हे पत्रकार खराब करतायत, त्यामुळे ईडीला या बाबतीतली काळजी घ्यावी अशा प्रकारचं पत्र मी तिथं दिलेलं आहे. त्यांनी त्याच्याबरोबर यूट्यूब चॅनलची एक लिंकसुद्धा मी पेनड्राईव्हवर दिलेली आहे. त्यांनी हे जेव्हा ऐकलं ते तसे बघितले तर त्या बाबतीत खूप चिडलेले आहेत. त्यामुळे याबद्दल लगेच आम्ही कारवाई करणार नाही, पण आमचं एक वेगळं विंग असतं, त्याबद्दल त्या विंगकडे आम्ही ती माहिती दिल्यानंतर त्या पत्रकारांवर लक्ष ठेवलं जाईल. आजपर्यंत त्यांनी काय लिहिलं, किती खोटं लिहिलंय, कसं लिहिलंय त्याबद्दलची माहिती दिली जाईल. ती लिंक अजून ठेवायची का नाही ठेवायची तो त्यांनी तिथं निर्णय घ्यायचा, पण याच्या पुढे अशी कुठेही गोष्ट होणार नाही, खोट्या प्रकारची माहिती दिली जाणार नाही, याची दक्षता आम्ही घेऊ असं आम्हाला ईडीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. इथंच काही दिवसांपूर्वी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स झाली होती त्यावेळेस मी असंही सांगितलं होतं की नेत्यांनी सुद्धा बोलत असताना माझ्याबद्दल थोडंसं सांभाळून बोला. एका नेत्यांनी चुकून का होईना, कसं का होईना तिथं चुकीच्या बद्दलची माहिती नाही तर माझ्याबद्दलचं वक्तव्य केलं आणि मग आमच्या वकिलांनी त्यांच्यावर तिथं कारवाई केली, आपण सर्वांनी बघितली. त्यामुळे याच्यामध्ये कुणीही राजकीय श्रेय घेण्यासाठी, माझं नाव खराब करण्यासाठी, आदरणीय पवार साहेबांचं नाही तर कोणाचंही नाव खराब करण्यासाठी उगाच खोटी माहिती देऊ नये आणि हवेत कुणी बोलू नये, राजकीय पतंग तर कुणी तोडू नये, एवढीच विनंती आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी करतो. त्याच्याच बरोबर या मीडिया कॉन्फरन्सचं औचित्य साधून महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये तिथे असणारे आमचे सर्व पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, तिथे असणारे सर्व नागरिक, सर्व फ्रंटल सेलचे पदाधिकारी यांनी सगळ्यांनी मिळून महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीने महाराष्ट्राच्या लोकांसाठी जे महत्त्वपूर्ण असणारे मुद्दे याच्यावर आज कुणी बोलत नाही सरकारमधलं, त्यासाठी आणि जे बोलतात म्हणजे आम्ही बोलतो त्यामुळे आमच्यावर कारवाई केली जाते, यासाठी प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन केलं, त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो. सोशल मीडिया, फोन याच्यातून सुद्धा अनेक लोकांनी सांगितलं की आम्ही तुमच्याबरोबर आहोत. इथं आलेले सर्व जे कार्यकर्ते नागरिक आहेत त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो, पदाधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करतो. जयंत पाटील साहेब इथं येऊन गेले, शशिकांतजी शिंदे साहेब येऊन गेले, अनिल देशमुख साहेब इथं येऊन गेले, जितेंद्र आव्हाड साहेब इथं येऊन गेले, तसंच सर्वच नेते इथून गेले. सुनील भाऊ भुसारा दिवसभर इथं आहेत, सर्व पदाधिकारी आहेत, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी ताकद लढण्याची मला दिली. आदरणीय पवार साहेब, सुप्रियाताई, त्यांचं कर्तव्य दिल्लीत बसून एक खासदार म्हणून ते तिथं करत आहेत, महाराष्ट्राचा आवाज तिथं मांडत आहेत. इथं प्रतिभा आजी आल्यात, माझी पत्नी आली, माझे वडील आले, माझी बहीण रेवती आली, त्यांचा मी आभार व्यक्त करणार नाही, पण ते इथं आले त्याच्यातून मला एक प्रेरणा आणि ताकद मिळाली. त्यामुळे सगळ्यांचेच आभार. आणि आपल्याला या बाबतीत जर कुठला प्रश्न असेल तो तुम्ही केला तर मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. धन्यवाद.
दादा, तुम्ही म्हणालात की काही युट्यूब चॅनल्स वरती.
अनिल पाटील यांचं असं म्हणणं आहे, अनिल पाटील जे मंत्री आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की जर गडबड घोटाळा किंवा काहीतरी असल्याशिवाय कुठलीही तपास यंत्रणा जी आहे ती चौकशी करत नाही, नक्कीच या प्रकरणात काहीतरी असेल, याशिवाय रोहित पवारांना बोलवलंच गेलं नसेल.
कुणी सांगितलं?
मंत्री अनिल पाटील यांचं हे म्हणणं आहे.
आश्चर्य बघा ना, ज्यांच्यामुळे मंत्री झाले त्यांच्यावर ते आक्षेप घेतात. अजितदादांची सुद्धा एन्क्वायरी झाली होती, बीजेपीच्या अनेक नेत्यांची एन्क्वायरी झाली होती. बीजेपीमुळे आणि अजितदादांमुळेच ते मंत्री आहेत ना. मग एन्क्वायरी केव्हा होती? ते म्हणतात की काय चुकलं असेल तर एन्क्वायरी होते, म्हणजे ते अप्रत्यक्षपणे त्यांच्याच नेत्यांबद्दल बोलतायत, हे तुम्ही कुठेतरी समजून घ्या. कबुली देतात असं म्हणावं लागेल.
मनी लॉन्ड्रिंग बाबत तुमची काही चौकशी झाली का?
मनी लॉन्ड्रिंग हा विषय माझ्या बाबतीत येतच नाही. लांब लांबपर्यंत माझा आणि मनी लॉन्ड्रिंगचा कुठेही तिथं प्रश्न येत नाही. माझी एन्क्वायरी कशावर सुरू झालेली आहे की एम एस सी बँकेचे डायरेक्टर बँक तसंच ज्यांनी लोन घेतलं त्यांच्यामध्ये जर गैरव्यवहार झाला असेल, ज्याच्यात माझं नाव नाही, डायरेक्टरच्या वेळेस मी कारखाना घेतला नाही, तिथं प्रशासक होतं तेव्हा मी कारखाना घेतला, अशा परिस्थितीमध्ये माझी या बाबतीतली एन्क्वायरी चालू आहे. मनी लॉन्ड्रिंगची माझी एन्क्वायरी चालू नाही आणि मनी लॉन्ड्रिंग जर ते शोधत असतील तर ते फक्त शोधतच राहतील, त्यातून त्यांना काय मिळणार नाही.
हिंदी में जानना चाहेंगे.
मराठीचे दोन प्रश्न जर असतील तर ते घेतो, मग मी हिंदी घेतो.
नाही, चंद्रशेखर बावनकुळे जे आहेत भाजपचे प्रदेश अध्यक्ष, त्यांचं म्हणणं इतकंच होतं की मलाही महाविकास आघाडीच्या काळामध्ये नोटीस आलेली होती ईओडब्ल्यूची, मी गेलो चौकशीला सामोरे आणि पुन्हा आलो, माझं म्हणणं मांडलं, मात्र एवढा लवाजमा मी कधी घेऊन गेलो नव्हतो.
कथित जो आरोप केला जातोय कन्नड सहकारी साखर कारखान्याची जी लिलाव
तुम्ही या प्रकारचं इव्हेंट करताय असं भाजपचा आरोप आहे.
लवाजावा हा मी केला असं कसं म्हणता येईल? प्रेमाने आदराने लढण्यासाठी हे कार्यकर्ते इथं आले असतील तर भाजपसारखं आमचं नसतं की गाडी द्या, पैसे द्या आणि लोक बोलवा. हे प्रेमाने आलेले लोक आहेत, त्यांची ह्यांची ताकद म्हणजे प्रेमाची ताकद आहे. त्यामुळे हे कुठंतरी बावनकुळे साहेबांनी समजून घेतलं पाहिजे. ई ओ डब्ल्यूकडे ते गेले, त्यांनी सहकार्य केलं, हे चांगलं आहे. आणि त्यांनी जसं सहकार्य केलं तसं मी सहकार्य करतोय. ई ओ डब्ल्यूला सहकार्य केलं, सी I डीला सहकार्य केलं, इन्कम टॅक्सला सहकार्य केलं, एक्साईजला सहकार्य केलं, त्याच्याचबरोबर ईडीला सहकार्य केलं. आता सहकार्य करण्याचं अजून काय राहिलं माझ्याकडनं हे कुठंतरी आता बघ, प्रदूषण एन्क्वायरी केली, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीत मी सहकार्य करतो. त्यामुळे ते जे बोलतायत ते मी करतो, मी कुठेही घाबरत नाही, लवाजवा नाही. आता त्यांच्यावर जेव्हा कारवाई झाली, त्यांचे कार्यकर्ते नागरिक त्यांच्या सपोर्टसाठी आले नाहीत, हे दुखणं त्यांना जर असेल तर त्याला मी काय करणार?
कारखान्याच्या लिलाव प्रक्रियेवरती जे काही कथित आक्षेप घेतले जात आहेत किंवा मार्केट व्हॅल्यूपेक्षा कारखाना कमी दरामध्ये तुम्ही विकत घेतला तुमच्या कंपनीच्या माध्यमातून असं म्हटलं जात आहे, तर त्याची नेमकी कारणं काय आहेत किंवा मार्केट व्हॅल्यू ह्याच्या मागची नेमकी काय कारण आहेत, ती किंमत कशी कमी झाली किंवा कशी वाढली?
हे बघा, याबद्दलची तुमच्यापर्यंत माहिती आली ती चांगली गोष्ट आहे. ती कशी आली आता हे आपलं थोडंसं बघावं लागेल. पण तुम्ही जो प्रश्न मला विचारत आहात ते जर खरं असेल आणि ईडीने हा जर मला प्रश्न विचारला असेल, त्याचं उत्तर माझं असं असेल की सारफेसी ॲक्टच्या अंतर्गत बँकेने तो कारखाना विकलेला आहे. तो विकत असताना बँकेने एक व्हॅल्युएशन केलं असतं आणि त्या व्हॅल्युएशनच्या खाली जाऊन आपल्याला विकायचं नसतं, त्याच्या वर जाऊन विकायचं असतं. बँकेने जे व्हॅल्युएशन दिलं त्याच्या वर जाऊन मी विकलेलं आहे. बॅ-, बँकने व्हॅल्युएशन काय केलं, का केलं हे जाऊन बँकेला विचारा ना, मला कशाला विचारताय? त्यामुळे या बाबतीत तिथं कुठेही डायरेक्टर नव्हते, तिथं प्रशासक होतं. त्यामुळे जर बँकेला जर ईडीला काय विचारायचं असेल आणि हा प्रश्न ईडीने जर मला विचारला असेल तर मी हेच उत्तर दिलं असतं, तुम्ही बँकेला जाऊन मला, मला विचारू नका, जाऊन डायरेक्ट बँकेला विचारा.
दुसरा एक प्रश्न असा तुम्ही
तपास
ओके, बस बस.
म्हणालात की युट्यूबवरती काही मजकूर प्रकाशित केला जातो, ज्यामध्ये पत्रकार आणि ईडीच्या अधिकाऱ्यांमध्ये माहितीची देवाणघेवाण होते आणि काही आक्षेपार्ह मजकूर आहे. तुम्ही ईडीला तक्रार दिलेली आहे, मात्र शक्यतो अशा प्रकरणामध्ये ईडी कायदेशीर कारवाई जी आहे ती करत नाही.
पत्रकारांची बातमी बदनामी होते.
मात्र तुम्ही तुमच्या पातळीवरती काही कायदेशीर कारवाई करताय का, जर तुम्हाला तुमच्याबद्दलचा मजकूर आक्षेपार्ह वाटत असेल?
नाही नाही, मला हे बघा, याच्या आधी सुद्धा अनेक लोकांनी माझ्या विरोधात बरंच काय बोललेलं आहे, पण आता ही ईडीची कारवाई आहे. ईडी कोणाला काय सांगत नाही, मी कोणाला काय सांगत नाही. आज कुठले प्रश्न घेतलेत, कसे घेतले, मी जर सांगत नसेल मी कसा सांगेल, मग ईडी सुद्धा सांगत नसेल तर मग काही पत्रकारांपर्यंत ती माहिती कशी पोहोचते, असा माझा प्रश्न आहे. आता त्याच्यामध्ये जो कथित रंगीबेरंगी जो चॅनल आहे त्यांनी असं सांगितलंय की ईडीचे अधिकारी मुद्दामून काही मीडियाच्या लोकांबरोबर नातं ठेवतात, रिलेशन ठेवतात आणि माहिती पुरवतात. माझा आक्षेप माझ्याबद्दल बोलले याच्यावर नाही, माझा आक्षेप आहे ईडी एवढी मोठी संस्था आहे, ईडीची बदनामी काही पत्रकार यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करतात हे मला पटलं नाही आणि हे मी त्या ईडीच्या कार्यालयामध्ये तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांना निदर्शनास आणून दिलं आणि ते जेव्हा गोष्ट त्यांनी बघितली, ऐकली, ते सुद्धा कुठेतरी चिडल्यासारखं वाटले.
पण जो तपास यंत्रणा तपास यंत्रणांमध्ये जो काही सध्या एक तपास यंत्रणा एक म्हणते, दुसरी तपास यंत्रणा त्याच प्रकरणाचा तपास करते, तर या संदर्भात तुम्ही काही स्पष्टता आणली का त्या ठिकाणी?
तसा प्रश्न आला नाही आला हे मला तो सा-, खरं तर इथं सांगता येणार नाही, पण एकच सांगतो की तुम्ही म्हणता जसं एक तपास यंत्रणा म्हणते कारवाई झाली नाही, कारवाई जी झाली ती चुकीची झाली, त्याच्यामध्ये काही चुकीचं झालेलं नाही, आणि दुसरी तपास यंत्रणा जर माझा तपास करत असेल तर ह्याच्यामध्ये संभ्रम हा तपास यंत्रणेमध्ये झालाय असं मी म्हणणार नाही, सामान्य लोकांमध्ये झालेला आहे. सामान्य लोक आता प्रश्न विचारायला लागलेले आहे की एका तपास यंत्रणेने ते सुद्धा विरोधात असणाऱ्या आमदाराच्या विरोधातली केस जर तिथं क्लोजर रिपोर्ट फाईल केला असेल तर मग ही प्रक्रिया नाही तर ही कारवाई पुढं का चालू ठेवली, असं सामान्य लोक तिथं बोलत आहेत. आणि अजून एक सामान्य लोक प्रश्न करत आहेत की या मोठ्या भल्या मोठ्या यादीमध्ये अनेक इतर लोकांचं नाव आहे, रोहित पवाराचं डायरेक्ट नाव सुद्धा नाही, तर मग रोहित पवारावरच का कारवाई केली जाते, बाकीच्या या मोठ्या नेत्यांवर का कारवाई केली जात नाही, असं सामान्य लोकांचं मत आहे आणि प्रश्न आहे.
रोहित जी, हिंदी में बताइए, दूसरी बार आज आपको पेश होना पड़ा, दिन भर में क्या हुआ, किन मुद्दों पर बात पूछताछ हुई और ईडी के सामने आपने अपना पक्ष क्या रखा, ये बताइए।
क्या पूछा आपसे? कौन कौन से मुद्दे पे पूछताछ हुई आपसे?
ईडी ने नॉर्मल बिजनेस एक्टिविटी जो है उस एक्टिविटी के बारे में प्रश्न पूछे थे, उसके जो भी उत्तर देने थे वहां पे मैंने दिए हैं, कौन से प्रश्न पूछे ये तो मुझे यहाँ पे बोलने मैं नहीं बोल सकता क्योंकि वो ईडी की इंक्वायरी। लेकिन जो भी सपोर्ट मेरे यहाँ से होना चाहिए वो पूरा सपोर्ट वहाँ पे मैंने किया है। लेकिन एक ही चीज़ यहाँ पे लग रही है कि ई ओ डब्ल्यू का जो रिपोर्ट बीस तारीख को, बीस जनवरी को फाइल हुआ, मतलब उन्नीस तारीख को मुझे समन्स आया, उससे दूसरे दिन ही ई ओ डब्ल्यू जो स्टेट लेवल का इन्वेस्टिगेशन विंग है स्टेट गवर्नमेंट का, जो हमारे विरोध में है एक्चुअली, उन्होंने क्लोजर रिपोर्ट फाइल किया। इसके बारे में मुझे मालूम नहीं था। मीडिया में ये विषय आने के बाद जब मुझे पता चला तब मैंने इन्फॉर्मेशन निकाली है क्लोजर रिपोर्ट होता क्या है। क्लोजर रिपोर्ट तभी फाइल किया जाता है जब इन्वेस्टिगेशन एजेंसी को ऐसे लगता है कि इस केस में कुछ भी गलत नहीं हुआ। तो अभी स्टेट गवर्नमेंट जो हमारे विरोध में, उसकी जो डिपार्टमेंट है ई ओ डब्ल्यू, जो पुलिस का विभाग है, उन्होंने तो वो रिपोर्ट फाइल किया। अभी ईडी की कार्रवाई चल रही है, वहां पे जो सपोर्ट होना चाहिए, जो करना चाहिए, वो सपोर्ट मैं कर रहा हूँ। वहां पे जो अधिकारी है वो उनका काम कर रहे हैं, वो गलत है ऐसा मैं नहीं बोलूंगा क्योंकि वो उनका खुद का काम कर रहे हैं। लेकिन जहां पे मुझे सपोर्ट करना है वो पूरा सपोर्ट मैं ईडी को कर रहा हूँ।
अब चूंकि ई ओ डब्ल्यू ने क्लोजर रिपोर्ट फाइल कर दिया तो इनडायरेक्टली ये नल एंड वॉइड केस हो जाता है ईडी के लिए भी। तो क्या इस संदर्भ में कोई बातचीत हुई, ईडी ने कोई एश्योरेंस दिया चूंकि क्लोजर रिपोर्ट फाइल होगी तो अब बस प्रक्रिया भर रही है अब इस केस को लेकर?
क्या प्रश्न पूछा और मैंने क्या उत्तर दिया ये तो यहाँ पे मैं बोल नहीं सकता. ये प्रश्न उन्होंने किया कि नहीं किया वो भी नहीं मैं बोल सकता. लेकिन आपको ये प्रश्न आया, आपको लगा कि ये प्रश्न इंपॉर्टेंट है क्योंकि लोगों को लगता है ये प्रश्न इंपॉर्टेंट है, इसलिए आपका शुक्रिया अदा करता हूँ कि ये प्रश्न आपने यहाँ पे पूछा. मैं यही कहूँगा जो आपको लगता है वो लोगों को लगता है, वो मुझे भी लगता है कि अगर ई ओ डब्ल्यू ने एक रिपोर्ट ऐसा फाइल किया है कि इसमें कुछ भी गलत नहीं हुआ और इसमें यादी में अगर आप देखो तो यहाँ पे रोहित पवार का नाम नहीं, बारामती एग्रो का नाम नहीं, वहाँ पे सब डायरेक्टर्स के नाम है. डायरेक्टर में मैं नहीं था. उसी के साथ जो जो संस्था ने लोन लिया था उसका नाम है, उसमें बारामती एग्रो नहीं है. और जिन लोगों ने दो हज़ार नौ दस तक वहां पे ली थी उसके खिलाफ भी अगर पी I L होगा उसमें मेरा नाम नहीं है. तो मेरा नाम कहाँ पे भी नहीं है, लेकिन मेरी इंक्वायरी चालू है.
रोहित जी, क्लोजर रिपोर्ट जो फाइल किया गया है, कहा जा रहा है कि अजीत पवार को उसमें क्लीन चिट मिली है. किस आधार पर ये क्लोजर रिपोर्ट फाइल किया गया है? और अगर आपका नाम ही नहीं है तो फिर आपको इसमें क्लीन चिट मिलने का भी सवाल खड़ा नहीं होता. तो इस बारे में कुछ बातचीत हुई ईडी के पूछताछ के
उनके साथ इस बारे में बातचीत हुई नहीं, ये मुझे नहीं, मैं नहीं बता सकता। लेकिन आपको यही बताता हूँ कि आपने जिस नेता का नाम लिया उनके साथ ऐसे बहुत सारे नेता हैं जो उनके साथ है, बीजेपी में है, और दूसरा जो पक्ष है शिंदे, जो अभी शिंदे साहब का उसमें भी है, उनके भी उसमें नाम है। क्लोजर रिपोर्ट हुआ मतलब ये जो कार्रवाई ईडी के माध्यम से हो रही है, मेरे पे आज हो रही है, कल शायद किसी और पे होगी, तो ये कार्रवाई क्लोजर रिपोर्ट में अगर वो एक्सेप्ट किया गया रिपोर्ट, तो सिर्फ एक व्यक्ति को क्लीन चिट मिलेगी ऐसा नहीं, सब इस विषय से बाहर जाएंगे, ये मैं यहाँ पे कहूँगा।
रोहित जी, ईडी सिर्फ और सिर्फ मनी लॉन्ड्रिंग एक्ट के अनुसार काम करती है, मनी लॉन्ड्रिंग एक्ट ही उसका दायरा है। तो क्या आपके मामले में मनी लॉन्ड्रिंग के हिसाब, मनी लॉन्ड्रिंग के एक्ट के अनुसार आपकी तहकीकात हुई, उस बारे में कुछ आपसे पूछा गया?
मनी लॉन्ड्रिंग का और मेरा कहाँ पे भी रिलेशन नहीं आता। ये जो केस है ये महाराष्ट्र कोऑपरेटिव बैंक की केस है, उस केस के सिलसिले में ये ईडी की कार्रवाई हुई है, इसलिए मनी लॉन्ड्रिंग का और मेरा कहाँ पे भी रिलेशन नहीं है। ये केस बैंक की है, बैंक के बारे में है और उस बारे में इंक्वायरी चल रही है।
रोहित जी, देश
कुछ यूट्यूब चैनल्स की शिकायत जो आपने की है उसके बारे में थोड़ा कुछ।
मैं इतना ही कहूँगा कि जब मैंने एक यूट्यूब चैनल पे, रंग बिरंगे यूट्यूब चैनल पे, वहाँ पे मेरे बारे में और ईडी के बारे में कुछ चीज़ें चीज़ें मैंने सुनी, ठीक है, मेरे बारे में तो लोग कहते हैं यूट्यूब चैनल में बहुत सारे जो बीजेपी के सपोर्टर्स है या जो भी है वो बोलते रहते हैं, मैं उसके बारे में ज़्यादा यहाँ पे कुछ नहीं बोलूँगा। लेकिन उस रंगे बिरंगे यूट्यूब चैनल में ईडी के खिलाफ एक एलिगेशन किया गया है और वो सुन के मुझे बहुत बुरा लगा। उसमें कहा गया है कि ईडी के जो अधिकारी है उस उनका और मीडिया के लोगों का शायद वो, वो यूट्यूब चैनल चैनल जो है उसका भी शायद रिलेशन है, ऐसा वो कहना चाहता है। ईडी एक बहुत बड़ी संस्था है और उस संस्था के बारे में इस तरीके से अगर कोई ऑब्जेक्शन लेता है या संशय व्यक्त करता है, वो मुझे अच्छा नहीं लगा। इसलिए मैं ईडी के सामने वो लेटर देके यूट्यूब चैनल के बारे में इंफॉर्मेशन दी है। वहाँ पे जो एलिगेशन ईडी के बारे में किया गया है वो बहुत डेंजरस एलिगेशन है, वो एक्सेप्ट किए उन्होंने ईडी ऑफिसर ने, और इसमें ध्यान देते हुए कोई भी गलत इंफॉर्मेशन इसके आगे नहीं देगा। अगर कोई गलत इंफॉर्मेशन या हवे की इंफॉर्मेशन पे कोई न्यूज़ करेगा तो उसके बारे में हम स्ट्रिक्ट एक्शन देंगे या लेंगे, ऐसे उन्होंने मुझे कहा है।
रोहित जी, देश भर में या विपक्ष के नेताओं के खिलाफ ईडी की कार्रवाइयां हो रही है, कई नेताओं ने दबे जुबान में कहा है कि वो डरे हुए हैं। आपको भी दो बार बुलाया गया, आप भी क्या अब जिस तरह से मुखर होकर चीजें रखते थे, यात्राएं निकालते, वो जारी रहेगी या फिर आप भी जो है जैसे बाकी नेता कह रहे दबी जुबान में कि थोड़ा साइलेंट होना पड़ेगा?
ऐसा कौन बोल रहा है?
कई नेता दबी जुबान में कह रहे हैं, डरे हुए हैं।
मतलब जो बीजेपी के साथ गए वो नेता ऐसा बोल रहे हैं?
विपक्ष के विपक्ष के विपक्ष ओवरऑल अक्रॉस देश में डरे हुए हैं कि हम पर कहीं कार्रवाई ना हो जाए।
मैं हमारे वो बोल रहे हैं कि कौन डरा है? अगर कल आप देखें तो कल सोरेन बाबू का जो हुआ सीएम साहब का, वहां पे उन्होंने तो डायरेक्ट वहां पे एक्सेप्ट करके फिर उनको कस्टडी में भी लिया गया। तेजस्वी यादव की बात करें तो उन्होंने फेस किया है, लालू प्रसाद जी यादव की बात करें उन्होंने फेस किया है, हम आज फेस कर रहे हैं। महाराष्ट्र में राउत साहब है वो फेस कर रहे हैं, ऐसे बहुत सारे लोग फेस कर रहे हैं। अनिल जी देशमुख साहब तो गलत एलिगेशन पे अंदर भी जाके आए, फिर भी आज लड़ रहे। तो लड़ने वाले लोग हैं ना। प्रॉब्लम ऐसा है कि जो लड़ना नहीं चाहते, जो डरते हैं, वो बीजेपी के साथ निकल जाते, लेकिन जो लड़ना चाहते वो यहाँ पे हम सब लड़ रहे हैं।
ओके, बस.
धन्यवाद.